आमदार खासदार नसतानाही प्रचंड संघर्षातून भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना, भाऊसाहेब बिराजदार अर्बन कॉपरेटिव्ह बँक उभारून Dharashiv जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि हजारो व्यावसायिकांना उभे करणाऱ्या विकास रत्न माननीय प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शमशोद्दीन जमादार, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, Dharashiv. आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्याभरात विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सर्वप्रथम उमरगा शहरात सकाळी आयोजित मॅरेथॉन स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद भेटलेला दिसून आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांचा वाढदिवस जिल्ह्याभरात सामाजिक उपक्रम सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. उमरगा येथे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, तर तुळजापूर येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुळजाभवानी मातेची महाआरती करण्यात आली. तोरंबा येथे सोलापूर गुजराती मित्रमंडळाच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सप्ताहभरात भूम, परंडा, वाशी येथे शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण करण्यात येणार आहे. सालेगाव येथे अद्ययावत स्वरूपाची अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. Dharashiv येथील कुष्ठधाममध्ये कुष्ठरुग्णांना चादरीचं वाटप करण्यात येणार आहे. उमरगा येथील तुळजाभवानी मतिमंद आश्रमात विद्यार्थ्यांना प्रीतीभोजन देण्यात येणार असून जिल्ह्याभरात विविध गावांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्षारोपण आदी सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. मंगळवारी वीस ऑगस्टला उमरग्यात आयोजित केलेल्या भव्य मॅरेथॉन स्पर्धेत राज्यातील विविध जिल्ह्यातून एकशे पंच्याहत्तर मुलामुलींनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेत नाशिकच्या दोन मुलांनी प्रथम, द्वितीय क्रमांक मिळविले. स्पर्धेचं उद्घाटन पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मोहिउद्दीन सुलतान, भाऊसाहेब बिराजदार अर्बन कॉपरेटिव्ह बँकेचे संचालक सुनील माने, दिग्विजय शिंदे, बाबा जाफरी, शमशोद्दीन जमादार, शंतनू सगर, सुशील दळगडे, भारत शिक्षण संस्थेचे संचालक रमेश बिराजदार, जीवन जाधव, धीरज बेळंबकर आदींची उपस्थिती होती. या मॅरेथॉनमध्ये एकशे पंच्याहत्तर मुलामुलींनी दोन किलोमीटर अंतर पूर्ण करून स्वतःचा आत्मविश्वास दाखवला. मुलांच्या स्पर्धेत नाशिकचा रोहित बिन्नर यानं प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त करून अकरा हजार रुपये चषक स्वीकारले. नाशिकच्याच ऋषिकेश वावरे यांनी सात हजार रुपये आणि चषक मिळवून दुसऱ्या क्रमांकाचा मान मिळवला, तर साताऱ्याच्या संदीप जोशीनं पाच हजार रुपये आणि चषकाचा तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. मुलींमधून उमरग्याची अश्विनी इगवे प्रथम, नंदिनी महाले द्वितीय, हर्षदा चाकुरे तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. विजेत्या मुलामुलींना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देत गौरविण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमरगा लोहारा विधानसभा कार्याध्यक्ष अमोल पाटील यांनी सूत्रसंचलन करून आभार मानले. परीक्षण म्हणून परीक्षक म्हणून ओम साई स्पोर्ट्स क्लबचे प्रताप राठोड, क्रीडा क्रांती स्पोर्ट्स अकॅडमीचे चांद शेख यांनी काम पाहिले. यावेळी मुरुम कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नेताजी कवठे, सरपंच रणजित गायकवाड, नंदू जगदाळे, अजित पाटील, फैयाज पठाण, रणजित बिराजदार, आसिफ शेलार, शिवराज मदने, गणेश चव्हाण जाधव आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन बिद्री, N T V news Marathi, Dharashiv.